केसरी लाईव्ह मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बघूया अर्धापूर येथील शासकीय मागासवर्गीय वसतिगृहांच्या जेवणात आळ्या, विद्यार्थ्यांचे संताप. विद्यार्थ्यांच्या ताटात आळ्या तर कर्मचाऱ्यांच्या ताटात तूप की काय असं प्रश्न निर्माण होत आहे. पुढील बातमी सविस्तर.
ते सोडले तर ते आचारी ते ते दोघं ते वार्डन पोरायला खे खेळ करते.
हं.
ते चपराशी काय नाव ना पांडुरंग सर आहे, ते पांडुरंग आडगिने, ते मुलांना लहान ते दबाव देते. बोलू लागलं ना जेवणाच्या वेळेस त्याला बोलू देणार.
किती विद्यार्थी आहेत तुम्हाला?
आम्ही तीस तीस पस्तीस राहता.
हं.
कोणी गावाकडे जाते, इकडे तिकडे जास्त आहेत तसे नियमाने तिथं तीस राहतात रेग्युलर.
हं. हं. किती वेळा असते जेवण?
तीन टाईम
सकाळी नाश्ता, दुपारी किती वाजता जेवण?
सकाळी नाश्ता, दुपारी बाराला.
हां, आणि संध्याकाळी?
सर ते दुप सकाळचं नाश्ता झाले की सवत त्याच्या नऊला जेवण करतात सर. सर आम्हाला यायला तीन वाजतात कॉलेजहून.
हं.
ते जेवण व्यवस्थित मिळणार.
हं.
बाराला करायचे ते सर, आठ घंटेच्या वर होते जेवण.
हं.
सर, ते त्याला आचार्य जर का काही बोललं सर, तर ते मग जास्तच बोलतात, त्याला बोलतात म्हणत. ते कर्मचारी आहे सर, ते आज पांडुरंग अडकीन आहे, ते कर्मचारी आहे. सरनं त्या त्याला आहे ना त्या कॉन्ट्रॅक्टदारासंग सामान आण आणण्यासाठी ठेवले. आता ते काय म्हणतात आचारी, सरला बोला नाही तर त्या कर्मचारीला बोला. आणि त्या कर्मचारी बोलल्यावर काय काहीच म्हणणं काहीच करणार. ते एखाद्या बार म्हणते, जेव्हा बोललं सर तेव्हाच आणते, नाही तर करणं असंच काही ना काही. आणि ते जे आहे ना सर आचारी, ते कर्मचाऱ्याची बायको सर, ती ते आहे ना जास्त बोलतात.
हं. हं.
आम्हाला आहे ना सर त्याला बोलायला परवानगी नाही.
हं.
अशी आम्ही जर काही विचारलं सर तर ते जास्तच बोलतात ओरडून.
हं.
सर मागं हॉस्टेलच्या एका जाग्या म्हणजे त्या मधल्या व्यवहारामध्ये बसले होते मुलं सर. ते याच्याच गोष्टीमध्ये त्या आचार आचार्याच्या बायकोनं दुसराच यायला आरोप केलता की असं असं बोलायले तुम्ही.
जेवणामध्ये अळ्या पहिल्यांदाच निघाल्या की याच्या अगोदर निघाल्या काय?
आ- हे पहिल्यांदाच निघल्या, याच्या अगोदर नाही.
उशिरा पण सर आलं ना जेवणाच्या टायमिंग, जेवण जर मुलाला कमी पडलं ना, ते डायरेक्ट म्हणतात बनव ना म्हणतात आणि
हम्म. हम्म. हम्म.
मग ते विद्यार्थी उपाशी झोपतात का?
हो, उपाशीच राहतात.
हम्म. तुम्ही कुठले आहेत?
मानसी.
आम्ही दूर दूर जा, आम्ही मी देळूत जाऊ शनीचे इकडे
हम्म. हम्म.
चालू
हम्म.
हे परभणीचं आहे सर, दूर दूर जा आम्ही.
कितवी ते कितवीपर्यंतचे विद्यार्थी आहेत तिथे?
सर, आठवी ते सेकंड इयर डिग्री पासून.
ग्रॅज्युएशनपर्यंत.
डिग्रीपर्यंत. डिग्रीचे किती आहेत? तुम्ही दोघ जण डिग्रीचे. कुठल्या कॉलेजला?
सर, Shankarrao Chavan.
Shankar
बरं. मग तुम्हाला उशीर होण्याचं काय कारण?
sir, college lecture sir, practical
Sir, कॉलेजच आहे लेक्चर.
संध्याकाळचं?
संध्या सर तीन वाजता.
म्हणजे लेक्चर होईपर्यंत सर तेवढा टाईम होते सर आमचा.
हम्म, हम्म.
आधी प्रॅक्टिकल होते सर, आधी चार पाचपर्यंत होते सर, आता थोडी कमी केली टाईम वेळ, तरी दोन तीन वाजता सर.
हम्म. हम्म. ठीक आहे. हम्म? हे उपोषण विपोषण करायचं नाही, अन्नत्याग वगैरे विद्यार्थ्यांनी करायचं नाही. ठीक आहे, आपल्या हक्काविषयी बोलायचं, परंतु आपण त्याच्यात सुधारणा करू. हां, मी आजच लिहितो पत्र यांच्याकडं, समाज कल्याण अधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून देऊ, त्याच्यात सुधारणा करायला. हां,
सर, ते जे पांडू त्याला तरी म्हणजे त्याचं बदली तरी करा, नाही तर त्याला नका.
अरे तुम्ही याच्यामध्ये नाव टाकायचं ना तरी.
त्याला मन
सर, त्याचं नावच माहीत नाही, पांडूच माहीत आहे.
हम्म? ठीक आहे, ठीक आहे.
आचारी
ते दूध, अंडे हे मिळते सर. जेव्हा स्टार्टिंग होते ना हॉस्टेलची, त्याच दिवशी शेप देतात. फक्त एक पेटी आणतात, नंतर वर्षभर वर्षातून दोन तीन महिन्याला एकदा आणतात पेटी शेपची.
हम्म.
माग अंडे मिंडे एक दोन महिना गॅपच राहते.
हम्म.
ज्या दिवशी बोललं त्या दिवशीच आणतात ते.
हम्म. कोण आहे तिथं तुमच्या?
काय
माझं नाव सूरज विनोद पवार आहे. मी मागासवर्गीय मुलं शासकीय वसतिगृह इथून आलेलो आहे. त्या तिथे जेवणाविषयी गैरवर्तणूक आणि जेवण नियमानुसार आणि बरोबर आळ्या निघत आहे आणि त्याच्यामध्ये बरोबर आणि आचार्याची गैरवर्तणूक होत आहे, त्याच्या त्याच्यामुळं आम्ही तहसीलदाराकडून गैरवर्तणूक आम्ही तक्रार करण्यासाठी आलेलो आहे.
काय म्हणून तक्रार केलेली आपण या ठिकाणी?
आळ्या निघत आहेत, जेवण बरोबर देत नाहीत, चपात्या शिजलेल्या नसतात, आचारी जास्तच बोलतात,
जास्त बोलतात म्हणजे काय बोलतात? काय शिवीगाळ करतात का वेडवाकडं बोलतात? काय ते म्हणजे शिवीगाळ वगैरे करत नाहीत?
वेडवाकडं बोलतात, नाही जास्त
बरं बरं तर आपल्याला अपेक्षा काय आहे आता?
जास्त म्हणजे करतात ते.
आता अपेक्षा आहे ते तक्रार नोंदवावी आणि ते जे काय आहे ते जेवणात जे जे आपलं उपाय उपाय करावे.
आपल्याकडे काय पुरावे आहेत की तिथं तिथील तेथील अन्नामध्ये आळ्या किंवा वेगळं काही किडे वगैरे निघालेले आहेत म्हणून?
व्हिडिओज, फोटोज आहेत, तर पोरांनी बनवलेले आहेत.
आपण कुठं कुठून आलेले आहेत आणि आता सध्याच्याला तिथं कर्मचारी किती आहेत?
कर्मचारी आता दोन तीन हात आपले आणि व एक सिक्युरिटी गार्ड आहे आता जे बदलत राहते आणि आचारी.
आचारी, आता इथं तुम्हाला अडचण कुणाची आहे सध्या?
आता आता जेवणाची जेवणाची अडचण बरोबर देत नाही आळ्या वेळेवर.
वेळेवर जेवण मिळत नाही आणि आळ्या पण त्या जेवणामध्ये आढळल्या तुम्हाला.
हां, आढळ.
एकदम निकृष्ट दर्जाचं जेवण तुम्हाला मिळतंय.
हो, निकृष्ट.
तर यावर तुमची मागणी अशी आहे की बा शासनानं याकडे लक्ष द्यावं आणि त्या आचारी असेल किंवा ते असंच म्हणायचं की तुम्हाला सरळ सरळ की तो आचारी किंवा तो कॉन्ट्रॅक्टर नको आहे, कारण तो.
आणि हो. हा, नको.
या ठिकाणी गृहामध्ये व्यवस्थितरित्या अन्न आहे. आज तहसीलदार कार्यालय या ठिकाणी या विद्या.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, बेल आयकॉनला दाबा आणि कमेंट करायला विसरू नका. अर्धापूर, महाराष्ट्र.
विद्यार्थ्यांच्या ताटात आळ्या तर कर्मचाऱ्यांच्या ताटात तूप की काय? शासकीय मागासवर्गीय वसतिगृहाच्या विद्यार्थ्यांनी तहसीलदार यांना दिले निवेदन. या भागाच्या आमदार श्रीजया चव्हाण मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या वसतिगृहाकडे लक्ष देतील का?